नमस्कार, मी डॉक्टर Arti Sathe. आपण बघतच आहात की मी गुड एक पेशंटच्या गुडघ्याला ॲक्युपंक्चरची ट्रीटमेंट देत आहे. हे पेशंट माझ्याकडे दोन हजार साली रेल्वे ब्रिजच्या पायऱ्या चढू न शकण्याच्या तक्रारी घेऊन ते आलेले होते. त्यांना मी त्यावेळेला दहा ॲक्युपंक्चरची सिटिंग दिली आणि त्याच्यानंतर त्यांना इतका रिलीफ मिळाला की देशात परदेशात त्यांनी अनेक ट्रेक केले. रेल्वे ब्रिज ते सहज उ चढू उतरू शकायचे आणि किक मारून जी स्कूटर चालवली जाते ती पण स्कूटर ड्रायव्हिंग त्यांनी अनेक वर्ष केलं. आता वयाच्या पासष्टाव्या वर्षी आणि पंचवीस वर्षानंतर चालण्याची थोडीशी तक्रार घेऊन ते माझ्याकडे आले आहेत आणि मी त्यांना ॲक्युपंक्चरचीच ट्रीटमेंट देत आहे. ॲक्युपंक्चर हे अतिशय सोपी ट्रीटमेंट आहे. योग्य बिंदूंच्यावरती सुया लावायच्या, मग वायर कनेक्ट करायची आणि मशीनच्या साहाय्याने स्टिम्युलेशन द्यायचं, म्हणजे करंट दिला जातो. सेल ऑपरेटेड मशीनद्वारा हा करंट दिला जातो आणि पंधरा ते वीस मिनटं हा करंट ठेवून मग सुया काढायच्या. सुया हा निर्जंतुक केलेल्या असतात आणि स्पिरिट वगैरे बाकी सगळ्याची उत्तम दर्जाचे सगळे साहित्य वापरले असते वापरलेले असते. त्यामुळे पेशंटला कुठलाही त्रास होत नाही. आणि या आता त्यांच्या पे पेनवर किंवा त्यांच्या रिस्पॉन्सवर, बॉडी रिस्पॉन्सवर हे त ठरवण्यात येईल की त्यांना किती सिटिंग द्यायची. म्हणजेच जेवढी वेदना असते किंवा सूज असते त्या त्या प्रमाणात किती सिटिंग द्यायची हे ठरवले जाते. पण आराम मिळतो एवढं नक्कीच. तुम्हीही क अनुभव घेऊ शकता. धन्यवाद.